त्याच्याकडे कोणी बघत नाही. तो कन्फर्म PSI होता, सगळ्यांना माहिती होतं. 6 जागा होते, 6च मुलं होते. पण मग माझ्या निकालाची आतुरता होती आणि झालं असं, निकाल लागला आणि स्वप्नील पाटील सर होते तिथं, ते त्यांनी निकाल लागला म्हणजे सांगितलं. सर्व मुलं असं आतुर झाले, आरड मारायला लागले. पण मग नाही म्हटलं थांबा मोजू द्या, कारण काय जनरल मेरिट लिस्ट होती ती, सिलेक्शन नव्हती, पूर्ण ज्यांनी इंटरव्ह्यू दिला असतो ती लिस्ट असते ती. मग त्याच्यानंतर मग यांनी मोजलं नाव, एक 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 नाव, मग त्याचं धडकं होतं त्याच्यात माझं किती पट धडकं असेल की माझ्या पहिल्या 25 मध्ये माझं नाव पाहिजे, कारण सर्व तयारी झाली होती. आणि बघा ना कसं असतं माहिती आहे का, नियती कशी असते की पहिल्या 25 मध्ये माझं नाव नव्हतं. मग एवढा म्हणजे मी तिथेही मी एक विचार केला की म्हटलं अजून थोडा 4-5 दिवस आपल्याला संयम ठेवावा लागणार आहे, कारण की अगेन्स्ट फिमेल मिळणार होत्या आणि मला कन्फर्म होतं, कारण की आम्हाला 8 जागा मिळणार होत्या आणि त्याच्यात पहिलंच नाव माझं होतं 26 नंबरला. त्याच्यात 2 मुलं ऑप्टिंग आउट करणार होते, एकाला उपशिक्षण अधिकारी मिळाली आहे आणि एक RFO झालेला मुलगा आहे, ते रँकिंग 3 आणि 14ला आहे. त्यांनी केलं ऑप्टिंग आउट, मी तर जनरलमध्ये देणार आहे आता, माझं नाव 24लाच आहे, तो काही विषय नाही. पण मग अजून 4 दिवस तुम्हाला बघा कसं असतं, सर्व मुलं जल्लोष करतायत, निकाल लागला, सर्व डीजे गिजे जोनी तो सत्कार चालू, आणि मी त्याच सेकंदला फ्लाईट मधला मोबाईल टाकला आणि मी हळूच कशी बाहेर मुलांना मित्रांना घेऊन निघून गेलो. पण आकाश त्याचं म्हटलं त्याचा करून घ्या, त्याचा लागलाय, कारण की तो पण मित्रच आहे आपला, करायला काही हरकत नाही. पण तो नाही म्हणत होता माझ्यासाठी की नाही भाऊ शंभू तुमचा म्हणजे मला माझ्याकडे आहे ऑलरेडी, मला माहिती आहे, आपण सोबत करू. म्हटलं नाही तुझा लागलाय ना तर तुझा नक्की केला पाहिजे. तर त्याचा केला. म्हणजे इतकी निराशा असते, म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला ना MPSC मध्ये असं म्हणजे तुम्हाला संयम ठेवणं गरजेचं आहे. तर मग अजून 4 दिवस संयम, पण 4 दिवस काही ठेवावा लागला नाही. कालांतराने रिझल्ट 3 दिवसानंतर लगेच लागला आणि मी योगायोगाने मी घरीच गेलो होतो आणि घरीच रिझल्ट लागला. आणि मी हळूच्या आवाजात, वडील होते, आई होती घरी बसलेली, रिझल्ट लागला, मित्रांचा कॉल आला आणि मला माहीत होतं अगोदर की मी तर झालेलो आहे, फक्त आपल्याला ती लिस्ट बघायची होती. आई वडिलांना बोललो की म्हटलं रिझल्ट लागला, एवढ्या शांत आवाजात, हं, किती माहिती आहे का तुम्हाला, एकदम लागला रिझल्ट मी बघितलं आणि आई आणि वडील बसले होते, त्यांना बोललो, म्हटलं झालो बरं मी PSI, म्हणजे असं बोललो बरं मी त्यांना, म्हटलं झालो बरं मी PSI. मग ते बोलले हा का म्हणे. मग ते अक्षरशः म्हणजे ते असं बोलले, म्हणजे त्यांचे जे भाव होते ना मला ते बघायचे होते, मी इतका कूल होतो ना मधून, खूप कूल होतो. मग ते अक्षरशः ते वडिलांच्या डोळ्यातून अश्रू, आईच्या डोळ्यातून अश्रू, गल्लीत गल्लीतले सर्व जमून गेले. मग ते तुमचं ती जर्नी असते ना, त्यांनी बघितलं असतं एवढा संघर्षातून मुलगा गेलेला आहे, त्याच्यासोबतचे सर्व मुलं, माझे 12 मुलांचा आमचा ग्रुप होता, सर्व लागलेले होते, मी एकटा राहून गेलो होतो. ते पण आतुरतेने वाट बघत होते. म्हणजे तो जो काळ असतो ना, तो एवढा सुवर्ण काळ असतो ना, तुम्ही घरी आहे आणि रिझल्ट लागलेला आहे आणि तुमच्या आईवडील समोर आहेत आणि तुम्ही त्यांना सांगता की बाबा मी झालो PSI, तर ते जे असतं ना त्याच्या एवढा आनंद कुठंच नाही येणार, मला तर वाटतं कुठंच नाही येणार. आणि त्याच्यानंतर मग सेकंड फेज येते इकडे जळगाव एरियाची. मग मी त्यांना बोललो की म्हटलं माझं कर्मभूमी आता समजून घ्या जळगाव आहे, मला जळगाव जावंच लागेल काहीही झालं तरी. मी फक्त 1 तास घरी थांबलेलो आहे आणि जळगाव आलो.
याच्यासाठी, कारण की खरा सत्कार हा तुमच्या मित्रांमध्ये तुमचा असतो, मला असं वाटतं. कारण मित्रांना एवढा आनंद असतो आपला होण्याचा. म्हणजे वास्तविक मला पगार सुरू झाली, मी झालोय PSI, मी त्यांना काही देणार पण नाही, पण त्यांना एवढा आनंद असतो ना, म्हणजे त्या तुमच्या आयुष्यात ते पण सहभागी असतात. म्हणजे असं असतं ना, म्हणजे एखादा पतंग आहे ना, ते वरती जातं, आपल्याला असं वाटतं पतंग जातंय वरती, पण ते कशामुळे जातंय ते तुम्हाला माहिती आहे का? कशामुळे जातं? तो जो दोरा असतो ना, तो त्याला वरती वरती घेऊन जातो. आपण जेवढा सोडणार आहे तेवढं ते वरती जाणार आहे. तसं आपल्याही आयुष्यात ना जे पतंग आहे ना ते आपण आहोत, आणि जो दोरा आहे ना ते तुमचे मित्र, तुमचे फ्रेंड सर्कल, तुमचे नातेवाईक, तुमचे शिक्षक वृंद जे असतील ते हे असतात. म्हणून तो दोराला कधी विसरायचं नाही. तुम्ही किती मोठे होऊन जा, तुम्ही त्या दोराला विसरायचं नाही. त्यांच्यामुळेच तुम्ही आकाशात आहात, गगनात आहात. तर ते जर तो दोरा तुटला ना तर तुम्हाला जमिनीवर येण्यासाठी वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही विसरायचं नाही. माझ्या शेवटी तुम्हाला एकच सांगावं असं वाटतं की बघा, प्रामाणिक, फक्त प्रामाणिक अभ्यास करा. दुसरं, तुम्ही सर्व गोष्टी हँडल करा, काही विशेष नाही आहे. तुम्ही इन्स्टा वापरता, तुम्ही फेसबुक वापरता, तुम्ही व्हॉट्सअप वापरता, भरपूर सांगण्यात पडतं हे वापरायचं नाही ते वापरायचं नाही, करा यूज. पण तुमचा जो प्रामाणिक पिरियड आहे ना अभ्यासाचा, तो तुम्ही द्या. कारण माझं रिडिंगचा पिरियड असा होता की मी सकाळी 7ला रिडिंगला येऊन जायचो, 12पर्यंत अभ्यास असायचा. आणि माझ्या हातात कायम पिशवी असायची, 3 बॉटल पिशवीत असायची. मला लाज पण नव्हती पाण्याच्या बॉटल, मी कायम पिशवी घेत गल्लीत फिरायचो. आणि काही मुलांना असं वाटतं की कारण माझा तो वेळ ना पाण्याचा तो वाचायचा ना, मग तेवढा मी इकडे यूज करायचो अभ्यासात. म्हणजे शेड्यूल असतं ते. मग 12 नंतर माझं असं असायचं, जेवण केलं की मी थोडं 1.5 तास झोपायचो रूमवर, 3ला लायब्ररीला जायचो, 3 ते परत 5, 5 साडेपाचपर्यंत चहा वगैरे घेणे, 5:30ला बसणं, परत 8पर्यंत अभ्यास, 8ला परत मेस, 8:30 8:45ला परत रिडिंगला, 11पर्यंत अभ्यास आणि आपला आपला 11 झोपायचो. तर हा माझा रुटीन होता, डेली होता. आणि तो प्रामाणिक तुम्ही ना संयम ठेवायला शिका. संयम तुम्ही ठेवला ना तर नक्की तुम्ही सर्वच अधिकारी होणार आहे. म्हणजे मी आज इथे आहे ना तर उद्या, कारण माझ्यावर मी सांगतो म्हणजे ना आमची परिस्थिती, तो आता मालेगावला आहे, एक प्रवीण आहे, एक मी आहे आणि एक विशाल, तुम्हाला माहीतच असेल, तो पण हुशारच आहे, विकी पण माझ्याच गावाला शिकलेला आहे. म्हणजे आम्ही असे विश्व दारिद्र्य घर बघितलेलं आहे. आणि शून्यातून तुम्हाला जर निर्माण करावं लागतं आणि तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे. अक्षरशः मला आजही इंग्लिशच्या बारा म्हणजे बाबतीत मी इंग्लिश शब्द बोलतो ना, तर आज पण चुका करतात ते माझे मित्र बसलेले ते. पण मी त्याच्यावर खूप काम केलं, असं नाही काम केलं, मी खूप काम केलं, क्लास लावले, मी खरंच काम केलं त्याच्यावर. आणि तुम्ही जे गोष्टी तुमच्या वीक आहे त्याच्यावर काम करायलाच पाहिजे. आणि आता स्पर्धा कसं वाढलेली आहे खूप, त्याच्यामुळे तुम्ही ना स्वतःला अंतरात्म्यात तुम्ही बघा की आपण चुकतो कुठे, कारण तुम्ही जोपर्यंत स्वतःला बघणार नाही की आपण चुकतो कुठे, आपलं काय नेमके आपण इतरांपेक्षा मागे काय आहोत. आणि टेस्ट ही तुमची सुरूच असायला पाहिजे डेली, आठवड्यातून म्हणा, 5 दिवसातून म्हणा, क्वेश्चन पेपर सोडायचा आणि जास्तीत जास्त रिव्हिजन अभ्यासाचं.
कोणते क्लास 1 असो, क्लास 2 असो, क्लास 3 असो, तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन केल्या पाहिजे. तुम्ही जितक्या रिव्हिजन करणार ना, मी 15 दिवसात एक रिव्हिजन करायचो, म्हणजे महिन्यातून माझ्या 2 रिव्हिजन असायचे पूर्ण सिलेबस. कारण आपलं काय आहे, काही एक पाटे असतात, काही 2 पाटे असतात, काही 3 पाटे असतात असं म्हणतात, पण मला असं वाटतं सर्वच रिव्हिजन करतात, काही सांगतात काही सांगत नाही. कारण काही गुड फॅक्ट असतात स्टडीचे, ते सांगत नाही, काही बॅड असतात ते पण सांगत नाही. पण तुम्हाला सांगतो, माझं एक म्हणजे सर्वांचं सांगतो की तुम्हाला रिव्हिजन शिवाय पर्याय नाही. आत्ताच्या घडीला तुम्हाला रिव्हिजन जाऊन म्हणजे आलीच पाहिजे. तुमची महिन्यातून ॲटलिस्ट एक रिव्हिजन तरी झाली पाहिजे पुस्तकांची, आणि रोज डेली 100 क्वेश्चन तुम्ही बघितले गेले पाहिजे आयोगाचे, तर तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकणार आहात. असो जे आहे ते आहे. पण छोटी जर्नी आहे. मी सरांना बोललो होतो की खूप काही सांगण्यासारखं भरपूर आहे, या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगणार होतो, पण म्हटलं सर 2 बॅच एकत्र होतील तर मुलांसमोर मी अजून वेगळं काहीतरी सांगेल जे तुम्हाला आवश्यक आहे ते. असं पण सरांनी माझा नंबर आहे, सरांनी तुम्हाला सांगतीलच सर, की तुम्हाला जर वाटलं काही तर तुम्ही विचारू शकता. आज मी इथं आहे, उद्या उठून माझे 2 मित्र आहेत, एक स्वप्नील पाटील आणि गौरव पाटील, हे 22ला आहेत. हे उद्या उठून आता PSI ते झालेलेच आहेत, चांगली लीड आहे, ते उद्या उठून तुम्हाला असंच मार्गदर्शन करतील. मी त्यांना दोघांना मी शुभेच्छा देतो आणि तुम्हालाही शुभेच्छा देतो. छान प्रकारे अभ्यास करा, प्रामाणिक राहा स्वतःशी, आईवडिलांशी, सर्वात महत्त्वाचं स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्ही 100% अधिकारी होणार आहात. मी तुम्हाला अधिकारी या दृष्टीनेच इथं बोलत आहे, मी अधिकारी असं नाही, मी तुम्हाला अधिकारी या दृष्टीनेच बोलत आहे इथं जे आहे तुम्ही. बस.